बघा इथं भोसरी विधानसभा, भोसरी विधानसभाचे बघा, भोसरी विधानसभा भावी भावी आमदार बघा पैलवान विठ्ठल शिंदे साहेब हे बघा या लागलेले आहेत. बघा या ठिकाणी बघा जनतेचा श्वास, कार्यसम्राट आणि समाजरत्न बघा या ठिकाणी आलेले आहेत. बघा असं धरा पकडा यार, कलर कुठे गेला? थोडं असं लावता पट्टी कलर कुठे आहे? फक्त असं एवढी पट्टी लावू वाटत आहे, जास्त काय नाही.
हा, थोडस जास्त नको.
बघा हे आंघोळ केलेले आहेत. हा फक्त आता फक्त पट्टी वडून पट्टी वडायचं, बाकी काय करायचं नाही.
आता येईल.
हा बघा आलेले आहेत बघा याच ठिकाणी. होळीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. बघा इथं नमस्कार साहेब.
घाटे साहेब, नमस्ते.
बघा या ठिकाणी बघा भोसरी विधानसभा इथं भावी आमदार पैलवान विठ्ठल शिंदे साहेब, जनतेचा श्वास, जनतेचा आधारस्तंभ, कार्यसम्राट आणि समाजरत्न, 24 तास सेवा करणारे, सुखादुःखामध्ये धावून येणारे बघा भावी आमदार विठ्ठल शिंदे साहेब पैलवान यांना आम्ही साध्या पद्धतीने आहे ना होळी इथं आम्ही कलर खेळत आहे, धुलीवंदन करत आहेत.
नमस्ते.
कसं माहिती का, आपला पहिलाच देश आहे ना संकटात आलेले आहे, म्हणून आम्ही पाणी बचाव, दारू बचाव, मटण बचाव म्हणून आम्ही एक साध्या पद्धतीने आहे ना कलर लावत आहेत बघा. आणि सर्व देश संकटात आहे, आमच्या फक्त आमच्या देशाला वाचवण्यासाठी इथं भावी आमदार इथं विठ्ठल शिंदे साहेब आहेत. त्यांना विनंती करतो की आमचं थोडंसं इथं बघा भगवं वादळ होऊन सुटलेली आहे बघा महायुती.
बस बस बस.
बस बस. बघा दोन गोष्टी बोला तुम्ही आपला आता होळीच्या दोन गोष्टी बोला.
नमस्कार.
नमस्कार.
घाटे साहेब, सामान्य जनतेचा आवाज.
हा तुम्ही सामान्य जनतेचा आवाजापर्यंत तुमचे विचार दोन गोष्टी सांगा.
जनसामान्य जनतेचा आवाजामध्ये तुम्ही आमच्या घरी येऊन आमच्याबद्दल किंवा आमच्या वेळेस विचारपूस केली आणि आमचे जे काय जनतेविषयी जे मनोगत आहे ते आम्हाला तुम्ही आमच्याकडून इच्छा व्यक्त केली की मी सांगू इच्छितो की येणारा या भविष्य काळामध्ये आपण सर्वांना आज या होळीच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज हा सण हा पारंपरिक सण आहे आणि या रंगपंचमीच्या निमित्तानं सर्व येथील भोसरी विधानसभेतील सर्व माता भगिनी बांधव सर्व असतील यांना विनंती करतो की आपण हा सण हा अतिशय आनंदाने आणि उत्सवपूर्वक साजरा करावा. त्याचबरोबर असणारे जे कलर आहेत, जे आपल्या शरीराला घातक आहेत, त्यापासून आपल्या शरीराचा कसा बचाव केला जाईल आणि जे काही रासायनिक कलर असतात, जे केमिकलयुक्त कलर असतात, त्याचा वापर करू नये अशी मी सर्व भोसरी विधानसभा आणि या प्रभागातील सर्वसामान्य नागरिक आणि बंधू भगिनींना मी विनंती करतो आणि मी माझे
बघा, हे होते बघा आता भावी आमदार पैलवान विठ्ठल शिंदे साहेब, कार्यसम्राट, समाजरत्न आणि भूषणरत्न. बघा, ह्यांनी देशाला उद्देशून आणि समाजाला उद्देशून अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संवाद साधलेले आहेत बघा. आणि बघा, कमी त्यांचं म्हणणं आहे की बा देशातला संकटात आहे, वाचवायचं असेल तर पाणी, कलर, केमिकल ह्याच्यात आणि बरेच काही सांगितलेले आहेत. त्याबद्दल शिंदे साहेब, तुमचं खूप खूप अभिनंदन. आपण आमच्याशी दोन गोष्टी बोला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि आपण भावी आमदार व्हावे आणि तुमच्या हातून चांगलं जिल्हा घडवण्याचं काम होत असेल, नंतर देश घडवण्याचं काम हो. आणि तुमचे विचार जे आहे ना, तळागाळातील आणि जे गरीब लोक आहेत ते हातून सेवा करण्याचं काम तुमच्या हातून हो. हे दोन गोष्टी बोलतो. धन्यवाद खूप खूप आमच्याशी संपर्क साधला
आणि धन्यवाद घाटे साहेब आलात आणि या रंगपंचमीच्या या सर्व नागरिकांना यांना माझ्या परिवाराकडून, शिंदे परिवाराकडून, माझ्याकडून आणि पैलवान आकाशदादा स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीने सर्व नागरिकांना हार्दिक अशा भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ओके, धन्यवाद खूप खूप. आणि होळीच्या तुम्हाला शुभेच्छा. आता आंघोळ केलेली आहेत मग आम्ही, म्हणून आता आम्ही त्याला काय करत नाही. ओके, चला.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
अरे राम.